नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही सुरुवातीचाच थंबनेल बघितलाय की फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये शेतकऱ्याला मालामाल करून देणारं कोणतं पीक असेल, जी महत्त्वाची पीक आहे ते आपण एका छोट्याशा वेळामध्ये समजून घेऊ. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. जे आपल्याकडे नवीन शेतकरी बांधव आहे त्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केला, सबस्क्राईबर नसेल केलं तर करून ठेवा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शेतकरी बांधवांना पाठवा. मित्रांनो, कोणती पिकं असेल की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला मालामाल करून देणारे पीक असेल, या ठिकाणी फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये जर कुठलं पीक घ्यायचं असेल तर निश्चितच या ठिकाणी आपल्याला जी महिन्याभराची पिकं आहेत ते या महिन्याभराच्या पिकामध्ये पहिलं पीक असेल तर धना पीक आहे आणि दुसरं पीक असेल तर मेथी पीक आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये धना पीक टाकताना एकतर आपल्याला आंध्रा गोल्ड ह्या जातीचा आपल्याला धना टाकून घ्यायचा आहे. उन्हाळ्याचे दिवस असतात, थोडासा मर होण्याचे चान्सेस जास्त असतात, त्यामुळे या ठिकाणी आंध्रा जातीचा गुंठ्याला 1.5 ते 2 किलो म्हणजे एकरी 60 ते 80 किलो या ठिकाणी बियाणं हाताने टाकणं खूप गरजेचं आहे. जर पेरणी करत असाल तर पेरणी करत असताना 50 ते 51 किलोपर्यंत पेरणी होणं खूप गरजेचं आहे. पण मित्रांनो, पेरणी होत असताना जेवढा गड्डा निघायला पाहिजे तेवढा गड्डा निघत नाही, पण जर हाताने टाकला तर गड्डा चांगल्या पद्धतीमध्ये निघतो. हा एक फरक आहे. बाजारभाव चांगले असतात, उत्पादन चांगल्या पद्धतीने निघतं. साधारणपणे आपण जर पेरणीच्या साहाय्याने धरला 50 किलो जर धरला तर 5,000 गड्डा गृहीत धरला जातो. आणि जर हाताने टाकणी केली तर या ठिकाणी 60 ते 70 किलो, 60 ते 6 ते 7 हजार गड्डा या ठिकाणी आपल्याला निघत असतो. त्यानंतर दुसरं पीक आपण जे बघितलं मेथी पीक. मेथी पीक टाकताना शक्यतो उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये या ठिकाणी बॉम्बे सीडची जी कसोरी आहे ती टाकायचा प्रयत्न करा, कारण हिला मर रोगाचा चान्सेस हा कमी आहे. विशेष म्हणजे लाल कोरेची आहे आणि चांगली आहे, वाढ आहे, ग्रोथ आहे. ती सुद्धा गुंठ्याला 1 ते 1.25 किलो याप्रमाणे टाकण्याचा प्रयत्न करा. उत्पादन चांगलं आहे आणि विशेष म्हणजे 40 दिवसामध्ये, 30 ते 40 दिवसामध्ये शेतकरी राजाला मालामाल करून देणारी दोन पिकं आहेत. बाजारभाव जवळजवळ धना पिकासारख्याला घेतलं तर 2,000 ते 2,500 रुपये या दिवसांमध्ये राहतात. मेथी पीक सुद्धा 1500 ते 2000 पर्यंत आहे. त्यामुळे हे सुद्धा दोन्ही पिकं आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये फायदेशीर ठरणार आहे. तिसरं महत्त्वाचं पीक असेल तर तिसरं महत्त्वाचं पीक असणार आहे ते आहे टोमॅटो. टोमॅटो लागवड असेल तर टोमॅटो लागवडमध्ये उन्हाळी दिवसांमध्ये वेरांग जातीची लागवड आहे, अथर्व आहे, 6242 आहे, 1057 आहे, साहू आहे, त्यानंतर बाहू आहे, त्याच्यानंतर अजून ॲडव्हान्टाची पण एक आहे, 705 म्हणून एक काहीतरी आहे. भरपूर या जातींच्या वाणाची लागवड या ठिकाणी करणं खूप गरजेचं आहे. तरी पण आपल्या भागामध्ये आपल्या याच्यामध्ये चालणारे जे वाण असेल ते प्रयत्न करा. लागवड सुद्धा तुम्हाला टोमॅटो लागवड 45-50व्या दिवसामध्ये हार्वेस्टिंगला चालू होत आहे. महत्त्वाचं खत व्यवस्थापन असेल, आळवणी आहे, ते आपण स्टेप बाय स्टेप दिलेलेच आहे. पण टोमॅटो पिकासुद्धा चांगल्या पद्धतीमध्ये आज रोजी का होईना जवळजवळ 550-600 रुपये मार्केट आहे बाजार समितीमध्ये. येणाऱ्या दिवसांमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने बाजारभाव मिळणार आहे आणि मिळतीलच ही एक अपेक्षा आहे.
त्याच्यानंतर पुढलं पीक असेल तर निश्चितच या ठिकाणी असेल कोबी पीक आणि फ्लावर पीक. कोबी पीकसुद्धा साधारणपणे 2 ते 2.5 महिन्याचं पीक आहे. कोबी आणि फ्लावर दोन्ही स्टेप आहे. साधारणपणे एकरी 12 ते 15 हजार रोपांची संख्या लागत असेल. लागवड करताना पाटपाणी असेल किंवा ड्रीप सिस्टीम असेल या दोन्हींवरती आपण लागवड करू शकतो. दोन्हींचंही बजेट जवळजवळ खत व्यवस्थापन म्हणा किंवा फवारणीचं शेड्यूल हे जवळजवळ सारखंच आहे. फक्त कोबी पिकाला कमी लागतं आणि फ्लावर पिकाला थोडंसं एखाद्या दोन फवारण्या ह्या जास्त होऊ शकतात. बाजारभावसुद्धा 250, 300, 350 रुपये 10 किलोपर्यंत बाजारभाव या ठिकाणी बघायला मिळतात फ्लावर पिकासाठी. कोबीला 200 ते 250 रुपये 10 किलोपर्यंत. या ठिकाणी कोबी आणि फ्लावर पिकाचे सुद्धा चांगल्या पद्धतीमध्ये शेतकऱ्याला मालामाल करून देणारं पीक आहे. जवळजवळ एकरी 2-2.5 लाख 3 लाख रुपये सुद्धा या ठिकाणी काही काही शेतकऱ्यांना झालेले बघायला मिळतात. त्याच्यानंतर ना पुढलं पीक जर कोणतं महत्त्वाचं असेल तर निश्चितच या ठिकाणी असेल मिरची लागवड. मिरची लागवड आहे, त्याचबरोबर कलिंगड लागवड सुद्धा म्हणू शकतात. तर काही शेतकरी बांधव कलिंगड पीक जवळजवळ 2.5 महिन्यामध्ये निघून जाते आणि मिरची सुद्धा काही 45-50 दिवसाच्या पुढं चांगल्या ग्रोथमध्ये येतात. तर काही शेतकरी बांधव पहिली कलिंगड लागवड करून घेतात आणि नंतर मग त्या ठिकाणी मिरचीची हुंडी लावली जाते, म्हणजे दोन्ही पीक आंतरपीक घेतलं जातं. कलिंगड पीक हार्वेस्टिंग होऊन गेलं की मिरची पिकाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये जोपासना केली जाते. तर कलिंगड जवळजवळ 8 ते 10 रुपये किलोप्रमाणे सरासरी मार्केटला विकलं जातं. उत्पादन चांगलं आहे आणि पाण्याचा माल आहे, वजन आहे, त्यामुळे निश्चितच त्याचे सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने लाख 1.5 लाख रुपये मिळाले जातात. त्याच्यानंतर राहिला विषय मिरची जातात. मिरचीला आपल्याला चांगल्या पद्धतीने 12-15 तोडे होत असाल सरासरी 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये किलोपर्यंत मार्केट मिरची पिकाचे बघायला मिळाले. आता मिरची पीक करत असताना मार्केटमध्ये भरपूर जातीच्या मिरच्या आहेत. AK-47 आहे, ज्वेलरी आहे, ॲस्टॉन आहे, बऱ्याच जातीच्या व्हरायटी आहेत. त्या सुद्धा आपल्याला या ठिकाणी ज्या आपल्या जवळच्या कृषी उत्पन्न बाजार समिती ज्या चालणार असेल त्या आपल्याला करायच्या आहेत. त्याच्यानंतर पुढलं पीक घ्यायचं असेल तर साधारणपणे 2.5 महिन्याचं पीक असेल तर निश्चितच या ठिकाणी बीट लागवड, मी बीटाचे सुद्धा चांगल्या पद्धतीने पैसे होतात. दगडाचा बाजारभाव आहे, दगडाचा माल आहे, चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी उत्पादन निघालं जातं. वजन आहे साधारणपणे 80-100 रुपये 10 किलो, म्हणजे 8 ते 10 रुपये किलोने जरी गेलं तरी चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला 60 ते 80 हजार रुपये या ठिकाणी एका एकरचे मिळाले जातात. एकरी या ठिकाणी 8 ते 10 डबे वापरले जातात, 10 ते 12 डब्यापर्यंत टाकले जातात. आणि लागवड जर हाताने करणार असेल तर एक 7 ते 8 डब्यांमध्ये या ठिकाणी लागवड केली जाते. त्याच्यानंतर पुढलं पीक असेल तर निश्चित या ठिकाणी असेल झेंडू पीक. झेंडू पीक करताना पिवळा झेंडू असेल किंवा लाल झेंडू आहे त्याचं आपल्याला या ठिकाणी परफेक्टली नियोजन करून घ्यायचे. चांगल्या पद्धतीमध्ये दोघांचे खत मात्रा व्यवस्थापन देवांचे फवारणी एकच आहे. तर चांगल्या पद्धतीमध्ये बाजारभाव उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये येलोला म्हणजे पिवळा झेंडूला मागणी चांगली असेल तर या ठिकाणी शक्यतो येलो झेंडू वापर करा. येलोचे झेंडूचे खत व्यवस्थापन असेल, आळवणी व्यवस्थापन आहे, ते सगळं आपण स्टेप बाय स्टेप आपल्या सेपरेटली त्याचा व्हिडिओ दिला आहे, तुम्ही तो सुद्धा बघू शकता. आपल्या या चॅनलच्या सबस्क्रायबर केल्यानंतर प्लेलिस्टमध्ये तुम्हाला झेंडूचे बरेचसे व्हिडिओ दिले आहेत, ते तुम्हाला स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळी माहिती सांगितलेली आहे आणि ते समजून सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
त्याच्यानंतर पुढलं पीक असेल तर निश्चितच या दिवसांमध्ये उन्हाळी दिवसांमध्ये काकडी लागवड आहे. काकडी लागवडसुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये फायदेशीर ठरणार आहे, कारण काकडीचे जवळजवळ 12, 15, 18 तोडे केले जातात किंवा होत असतात. तर काकडी पिकाला महत्त्वाच्या ज्या तीन रोगांवरती आपल्याला महत्त्वाचं काम करायचं आहे. पहिली गोष्ट आहे नेमॅटोड, जो रूट झोन डेव्हलप. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे फळमाशी आणि दुसरी गोष्ट फळमाशी बघितली आणि तिसरी गोष्ट आहे डावणी बरी. या तीन गोष्टी जर आपण कंट्रोलमध्ये जर ठेवल्या, शक्यतो कंट्रोल करता येतात, फक्त शेतकऱ्याने प्रॉपरली जर नियोजन केलं, शेड्यूल जर ठेवलं तर खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये नियोजन करताना या तीन नियोजन ठेवा चांगल्या पद्धतीमध्ये जवळजवळ 12, 18 टन 20 टनापर्यंत सुद्धा आपलं उत्पादन काढू शकतो. फक्त आपल्या झाडाची ग्रोथ वाढ फुटवे त्यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये असणं खूप गरजेचं आहे. काकडी पिकाला लागणारा खत व्यवस्थापन असेल, आळवणी आहे, फवारण्याचं शेड्यूल आहे, ते आपण स्टेप बाय स्टेप देत असतो. त्याचबरोबर आपण NT Agriculture Consultant माध्यमातून सुद्धा आपण पेड सर्व्हिसेस या ठिकाणी मंथली चार्जेसवरती आपण घेत असतो किंवा आणि काही शेतकऱ्यांना दिलेले सुद्धा आहेत. आता लागवड करताना तुम्ही म्हणत असाल की लागवड कोणकोणती करावी, तर लागवड करताना या ठिकाणी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सफेद वाणाची लागवड करा. लागवड करताना विस्का ॲग्रोची चेतन आहे, नेत्रा सीडची आकांक्षा आहे, युनायटेड जेनेटिकची शिवलेखा आहे, अशा 2-3 व्हरायटी आहेत जे चांगल्या पद्धतीने काम करतात, त्यांच्यावरती करा. हिरवी जर करणार असाल तर नेत्रा सीडची प्रभू आहे, नंतर ना नाजी आहे, ही हिरवीमध्ये वाण चांगल्या पद्धतीने लावण्याचा प्रयत्न करा. तर आपल्याला या ठिकाणी लावून करायचं आहे. आणि विशेष म्हणजे या दिवसामध्ये पुढील जर महत्त्वाचं आणि शेवटचं पीक असेल ती आहे शेवंती लागवड. तर या दिवसामध्ये शेवंती लागवड आपल्याला खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने आणि फायदेशीर ठरणार आहे. चांगल्या पद्धतीमध्ये उत्पादन देणार आहे, मालामाल करणारं पीक आहे. जवळजवळ आज रोजी 140 रुपयेपासून 180 रुपयापर्यंत बाजारभाव किलोला मिळत आहे. अशा पद्धतीने उत्पादन आहे त्याचं. चांगल्या पद्धतीने मालामाल करणारं पीक आहे, उत्पादन चांगलं आहे. तर निश्चितच या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांनी जे सांगितलेली पीक आहे ते या पिकांमधलं एखादं पीक निवडा. आपल्या क्षेत्रात जशा पद्धतीने मोकळं असेल, ज्या ठिकाणी शेत आपलं रिकामं असेल त्या पद्धतीने करून घ्या. शेत आडवं उभं दोनून घ्या. त्याचबरोबर शेतामध्ये आपल्याला जे शेणखत पांगवायचं ते चांगल्या पद्धतीने पांगून घ्या, तापून द्या, ट्रायकोडर्मा स्वरूपाचा वापर करा. म्हणजे या सर्व गोष्टी करून घ्या, चांगल्या पद्धतीने बेड पाडा, खत व्यवस्थापन करा आणि लागवड करून घ्या. तर अशा पद्धतीमध्ये या ठिकाणी नियोजन करा की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी आपल्याला फायदा झालेला दिसून येणार आहे. निश्चितच या ठिकाणी शेतकऱ्याचा मालामाल करणारं जर जी पिकं असेल ती आपण निश्चित 5-6 जी पिकं सांगितले त्या पिकांच्या माध्यमातून आपल्याला करून घ्या की जेणेकरून निश्चितच शेतकऱ्याला त्याचा फायदा झालेला दिसून येणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपल्यासमोर एक छोट्याशा वेळामध्ये जी महत्त्वाची पिकं आहे आणि जे शेतकऱ्याला मालामाल करणारी पिकं आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच ते तुम्हाला आवडतील अशी अपेक्षा आहे. अजूनपर्यंत जे कुठे आपले नवीन शेतकरी बांधव त्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं, सबस्क्रायबर नसेल केलं तर करून ठेवा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. आणि हो, काही सांगायचं आहे किंवा काही सुचवायचं आहे तर निश्चितच आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.